वक्तव्य, आता राहुल सोलापूरकरांनी वक्तव्य केलं, अशी वेगवेगळी वक्तव्य वाढलेले आहेत, समाजामध्ये तेढ निर्माण करतात, जाणीवपूर्वक टाकली जात आहेत का किंवा पसरवली जात आहेत का?
ते ही जी <clears throat> माणसं आहेत, या माणसांना मी असं म्हणेन टार्गेट्स दिलेले आहेत की तुम्ही चालत्या गाडीला थोडंसं बिघडवून ठेवा आणि त्याच्यातून केलेली ही वक्तव्य आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
प्री प्लॅनच असेल, प्री प्लॅनच म्हणावे का?
हां हां,
पण त्यांचंच सरकार आहे, त्यांचंच राज्य आहे. भाजपचंच सरकार आहे, भाजपचंच राज्य आहे.
भाजपचंच सरकार आहे, त्यांचंच राज्य आहे आणि तेच विरोधी पक्ष पण आहेत हे लक्षात घ्या.
बिघडून त्यांना काय मिळेल? बिघडून त्यांना काय फायदा होईल? आता निवडणुका चालू आहेत.
कोणाला ते भाजप माझ्या <clears throat> आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे आहे भाजप, ते ड्रायव्हर सीटमध्ये बसले अशी परिस्थिती आहे. आणि कोणच त्यांना विरोध करायला पुढे येत नाही आमच्याशिवाय, अशी असणारी परिस्थिती आहे.
बीडच्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आता ते सगळेच आहेत ना, ज्यांनी मला बाहेर ठेवलं ते सगळेच विरोधी पक्ष आहेत ना, आज गर्भगळीत झालेले आहेत.
वेगळ्या शब्दात.
Maharashtra त.
राज्यात फक्त आता वंचित बहुजन आघाडी हा एकच विरोधी पक्ष शिल्लक राहिला असं वाटतंय आम्हाला, कारण कोणी कुठल्याही पक्षावर बोलायला तयार नाही,
आता काय, आता असे आम्हाला जेवढं जेवढं भांडता येईल, जेवढं लढता येईल, जेवढं विरोध करता येईल तेवढं आम्ही करणार.
सक्षम कोण दिसत नाही.
पण राहुल गांधी शिवजयंती दिवशी श्रद्धांजली वाहतात पोस्टमधून.
त्याला दोष देण्यापेक्षा तुम्ही मोदींना पहिल्यांदा दोष द्या. श्रद्धांजलीची पोस्ट ही त्यांची आहे, पहिली पोस्ट ही श्रद्धांजलीची नरेंद्र मोदीची आहे आणि तीच माझ्या अंदाजानं कॉपी पेस्ट करून राहुल गांधींनी
तरी सुद्धा महापुरुषांबद्दल अपमानकारक वक्तव्य करणं किंवा टीका करणं ही प्रथा कशी पाहिली जाते?
ते माझं म्हणणं असं आहे की
विशेष म्हणजे आता लोकसभा
राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या माणसाने आता शिवाजी महाराजांचा इतिहास हा माझ्या अंदाजानं शाळेमध्ये सुद्धा शिकवला जातो आहे आणि तो उत्तर भारताच्या शाळेमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही.
तेव्हा त्यांचा जन्मदिवस आणि कदाचित आपण असं म्हणू की त्यांचा अंताचा दिवस जो आहे त्याच्याबद्दल मतभेद आहेत असं धरून चालू. शासनाची एक तारीख आहे आणि तिथीवाल्यांची दुसरी तारीख आहे. तिथे ते तो तो आपण समजू शकतो की बा या तारखेला देणं त्या तारखेला देणं, पण <clears throat> ही साधी बाब लक्षात असू नये हे माझ्या अंदाजानं जे कोणी इथले असणारे महापुरुष होऊन गेली त्याच्याबद्दलची किती कमी माहिती यांना आहे हेच दर्शवते असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
तरीसुद्धा अलीकडच्या काळामध्ये संभाजी महाराजांचा आघात होतो चित्रपट.
ते माझं मराठा समाजाला आव्हान राहणार आहे की दोन्ही राजाने इतिहास निर्माण केला आणि तो इतिहास प्रेरणादायक आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्यामध्ये अडकून राहण्यापेक्षा स्फूर्ती घेऊन आपण इतिहास निर्माण केला पाहिजे या मानसिकतेमध्ये मराठा समाज आला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं आहे.
तुम्ही बघणार का पिक्चर? बघितला का तुम्ही? बघणार का पिक्चर तो? का बघितला? तुम्ही बघणार का?
अर्धा बघितल्या अर्धा बघायचं आहे.
कर कमी होईल अपेक्षा आहे काय?
हां,
त्याच्यावरचा कर कमी होईल म्हणून अर्धा ठेवलाय काय?
अर्धा बघितला, अर्धा अजून बघा म्हणजे.
चालेल, परत एकदा सगळ्यांचे आभार. अल्पभाराची व्यवस्था केली आहे, सर्वांनी अल्पभार घ्यावा अशी विनंती आहे सर्वांना.
नेतृत्व करत होते सुरेश धस. सुरेश धस जे आंदोलन करत होते त्यांच्यावरच आता शंका व्यक्त केली जात आहे की त्यांनी बावनकुळे यांच्यामार्फत धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि बावनकुळेंनी स्वतः सांगितलं की ते 4.5 तास मीटिंगमध्ये होते. तर ते म्हणतात की 20 मिनिटच मी मीटिंगमध्ये होतो.
ते मी तुम्हाला काय फॅक्ट आहे ती सांगितली, आता याच्यावरून तुम्ही निकष करा ना.
म्हणजे पण डायव्हर्ट करण्यामागचं करण्यात.
आता ते प्रत्येकाने प्रत्येकाचं ओपिनियन डेव्हलप करावं, काय आहे काय नाही आहे.
हे सगळं चाललंय ते धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी सुरू आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की माझ्या दृष्टीने धनंजय मुंडे गौण आहे, पूर्णपणे गौण आहे. देशमुख या व्यक्तींची जी हत्या झालेली आहे ती करणारे कोण आणि दुसरं त्यांना सांगणारे कोण? आता करणाऱ्यांमध्ये आणि सांगणाऱ्यांमध्ये जर धनंजय मुंडे कुठेतरी बसणार असेल तर तो आरोपी आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
त्याला आम्ही पूर्ण न्याय देणार. जे धोंग धतुरं चाललेलं आहे काही जणांचं, ते पोलिसाला वाचवण्याचं चाललेलं आहे, पण त्यांचे धोंग धतुरे जरी चालत राहिले तरी सोमनाथना आम्ही न्याय देणार एवढं निश्चित आहे. जे पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार हेही मी आपल्याला सांगतो. आणि तिथपर्यंत आम्ही मॅटर आणून ठेवलेलं आहे.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालं होतं, नेमकं काय असू शकते?
ते यावेळेस माझ्या अंदाजानं एप्रिल मेमध्ये होतील असा माझा अंदाज आहे, कारण का फार वेळ ते पोस्टपोन करू शकत नाही आहेत आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला न आला तरी इलेक्शन होतील असं मला एकंदरीत दिसतंय.
तो डाटाच नाही म्हणतोय, डाटाच उपलब्ध नाही.
तो जो इम्पिरियल डाटा लागणार आहे ओबीसीचा त्या सार्वजनिक संस्थांच्या इलेक्शनसाठी, त्याचं
हा इंटरनल डाटा उपलब्ध नाही ओबीसीचा, आरक्षण कसं टाकणार या विषयावर ते याचिका आहे.
ते असं आहे की खानविलकर साहेबांचं जजमेंट जर आपण वाचलं, डिटेल जजमेंट त्यांनी दिलेलं आहे. त्या डिटेल जजमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत इम्पेरिकल डेटा येत नाही तोपर्यंत त्या त्या जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, इथला OBCंचा डेटा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत OBCना आरक्षण देता येत नाही. जे हा खानविलकर साहेबांनी दिलेला निर्णय. आता या निर्णयामध्ये काय बदल होऊ शकतो? डेटा असेल तर निर्णय बदलतो, डेटा नसेल तर निर्णय बदलत नाही.
म्हणजे ओबीसीला आरक्षण नाही मिळणार.
त्याच्यामुळे असणारा माझ्या जे काही थोडंफार कायद्याचं ज्ञान आहे त्याप्रमाणे खानविलकर साहेबांचं जजमेंट ओव्हररूल करणं विदाऊट इम्पिरिकल डेटा हे कुठल्याही बेंचला जड जाणार आहे. आणि म्हणून शासन जे आहे ते OBCचं आरक्षण देतील की न देतील हा वादातीत राहील, पण एप्रिल मेमध्ये त्यांना असणारं इलेक्शन घ्यावं लागणार आहे.
आजच्या पत्रकार परिषदेला.